नमस्कार मंडळी, मी rajuphadtare. आज आपण अजून एका अज्ञात तीर्थस्थळाच्या शोधार्थ आज या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण जाणार आहोत वाकेश्वर गावी. हे वाकेश्वर गाव satara जिल्ह्यामधील खटाव तालुक्यामध्ये वसलेलं आहे. हे गाव येरळामाईच्या काठावरती, म्हणजेच प्राचीन जी नदी वेदावती म्हणून ओळखली जायची तिच्या काठावरती वसलेलं आहे. त्या गावामध्ये एका अज्ञात मंदिरामध्ये जाणार आहोत आणि ते मंदिर आहे रेवणसिद्धाचं मंदिर. त्या मंदिराची पुरातन कथा किंवा त्या मंदिराचा इतिहास हा आज आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, आपण पाहताय वाकेश्वर गावला लाभलेलं निसर्गाचं वरदान. निसर्गानं वाकेश्वर गावावरती केलेली भरभरून कृपा आपल्याला दिसते. समृद्ध शेती, फुललेले मळे आणि याच वाकेश्वर गावच्या कुशीमध्ये विराजले ते रेवणसिद्ध मंदिर. रेवणसिद्ध मंदिराकडे जाणारा हा पानंद रस्ता आपण पाहत असाल. या पानंद रस्त्याने आपण चाललेलो आहोत. या हिरव्यागार आणि गर्द झाडीतून हा मार्ग रेवणसिद्ध मंदिरापर्यंत जातो. पावसाळ्यामध्ये निसर्गाचं हे अनोखं रूप अधिकच खुलून दिसतं. मंडळी, आपण बघताय हा रेवणसिद्ध मंदिराचा परिसर. हा ओढा रेवणसिद्ध मंदिराच्या पाठीमागून जातो आणि केवळ दोनशे ते तीनशे फुटावरती पुढे जाऊन येरळामाईला मिळतो. मग येरळामाई आणि या ओढ्याचा संगम आपल्यापासून केवळ तीनशे ते चारशे फुटावरती आहे. आणि या निसर्गरम्य नयनरम्य परिसरामध्ये हे छोटस मंदिर विराजलं आहे. वाकेश्वर गाव तसं हे भौगोलिकदृष्ट्या अतिशय संपन्न गाव आहे. आध्यात्मिक पार्श्वभूमी सुद्धा वाकेश्वर गावची विशेष वाखाणण्याजोगी आहे. वाकेश्वर गावमध्ये गेली सत्तर वर्षापासून श्रीराम नवमी उत्सव साजरा केला जातो. अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. या आध्यात्मिक पार्श्वभूमीमध्ये समावेश असणार हे रेवणसिद्धाचं मंदिर आपण बघतोय. विशाल अशा पिंपळाच्या झाडाखाली विसावलेलं हे सुंदर असं रेवणसिद्धाचं मंदिर. आपण हे मंदिर पाहताय. या मंदिराच्या ठिकाणी पूर्वी एक मोठा पाण्याचा डोह होता आणि या डोहाच्या काठावरती एक उमराचं झाड होतं. या उमराच्या झाडाचा बुंदा पूर्व दिशेला होता आणि उमराचं झाड हे पश्चिम पश्चिमेला कललेलं होतं. या डोहामध्ये जुन्या काळी लोकांना हे पंचमुखी शिवलिंग आढळलं. साधारणपणे सत्तरच्या दशकामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार तत्कालीन ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून केला. सत्तरच्या दशकामध्ये बांधलं गेलेलं हे मंदिर जीर्ण झाल्यामुळे पुन्हा एकदा वाकेश्वर ग्रामस्थांनी लोकवर्गणीमधून दोन हजार बारा बारा साली या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि मंदिर बऱ्यापैकी अद्ययावत बनवलं. आपण या पंचमुखी शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी आता जाणार आहोत. या शिवलिंगाचं वैशिष्ट्य असं, किमान माझ्या वैयक्तिक माहितीनुसार खटाव तालुक्यामध्ये इतरत्र कुठेही या प्रकारचं पंचमुखी शिवलिंग आढळत नाही आणि पूर्वीची लोक ज्याप्रमाणे सांगत आलेली आहेत त्याप्रमाणे हे शिवलिंग हे स्वयंभू आहे. मंडळी, आपण प्रत्यक्षपणे आता मंदिरामध्ये आलेलो आहोत. आपण पाहत असाल पंचलिंगी स्वयंभू हे शिवलिंग. आपल्याला समोर ज्या पंचमुखी शिवलिंगाचं दर्शन होतंय याच्यामध्ये सदोजात, वामदेव, अघोर, तत्पुरुष, ईशान असे या पाच मुखांची नावं आहेत. त्याचप्रमाणे काही आध्यात्मिक अभ्यासकांच्या मते पृथ्वी, वायू, आकाश, अग्नी आणि जल या पाच महाभूतांचं प्रतीक म्हणून सुद्धा याच्याकडे पाहिलं जातं. प्रत्यक्षपणे आपण भोलेनाथाच्या दर्शनाला आलेलो आहोत. ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षीयमामृतात. कालहर कष्टहर दारिद्र्यहर रोगहर हर हर महादेव. तर मंडळी, आमचा हा सगळा खटाटोप, आमचा अट्टहास केवळ आपल्या अवतीभोवती असणारी आपली तीर्थस्थळे, आपली समृद्ध संस्कृती आपल्या पो पर्यंत पोहोचावी एवढाच उद्देश आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो, आपल्या अवतीभोवती जे काही जो काही अशा प्रकारचा खजाना आहे त्या खजानाचा शोध घ्या, त्या ठिकाणी जावा, त्या ठिकाणी निरीक्षण करा. आपल्याच अवतीभोवती खूप काही अद्भुत गोष्टी आहेत हे आपल्या अभ्यासाअंती लक्षात येईल.